आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
कांदा लागवडीनंतर वेळोवेळी निवेदन सगळ्या ग्रामपंचायती, सगळ्या शेतकरी संघटना, सर्व पक्षीय यांनी नामपूर सबस्टेशन इथं देव माहिती देऊन की आम्हाला दिवसा लाईट मिळाली पाहिजे या संदर्भात वेळोवेळी निवेदनं दिले. परंतु संबंधित अधिकारी हे एवढे निष्ठूर झालेले आहेत की यांना या शेतकऱ्याशी देणे घेणेच काही राहिलेलं नाही. कारण
आज नामपूर येथे शेतकरी बांधवांनी वीज महावितरण मंडळाच्या विरोधात नामपूर येथे अन्नत्याग उपोषण सुरू केले. या उपोषणात शेतकरी बांधवांच्या विविध मागण्या आहेत. रात्री बेरात्री बिबट्याचा हल्ला होऊ नये त्यासाठी वीज पुरवठा हा दिवसा द्यावा, रात्री देऊ नये. सर्व शेतकरी बांधव अन्नत्याग उपोषणमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित झालेत. यावेळी श्रीदीपक पगार, उत्तर महाराष्ट्र प्रमुख रयत क्रांती संघटना, प्रवीण अहिरे जिल्हाध्यक्ष, बाळासाहेब चौधरी जिल्हा उपाध्यक्ष, अंताजी कोर तालुका उपाध्यक्ष, मयूर नेरकर पदाधिकारी, विनोद राजाराम पाटील जिल्हाध्यक्ष सोशल मीडिया आदी बांधव उपस्थित आहेत. Lokprabodhan Marathi news network Maharashtra उपसंपादक वामन शिंदे, नामपूर.
मधल्या पिरियडमध्ये सुद्धा कान लाईट पूर्ण वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. शेत हे लोक लाईन द्यायला तयार नाही, त्यामुळे इथं लाक्षणिक उपोषण करण्याचा शेत सुरुवात करतायत. परंतु संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देऊन इथपर्यंत पोचू शकत नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडू शकत नाही. म्हणजे मंत्री महोदय दादा भुसे साहेबांना निवेदन देऊन त्यांना सुद्धा यांनी शब्द दिला की आम्ही जानेवारीच्या पाच तारखेपर्यंत आम्ही लाईट सुरळीत करतो, परंतु त्यांच्यासुद्धा केराची टोपली दाखवली.
आमदारांना सुद्धा
म्हणजे आमदार खासदार हे कोणालाही गणत नाही अशा पद्धतीचे हे निष्ठुर अधिकारी जे आहेत या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे, ही भूमिका घेऊन इथं उपोषणासाठी आमचे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत.
सप्टेंबर महिन्यापासून शेतकऱ्यांची एम एस सी बीकडे विनंतीपूर्वक अर्ज करूनसुद्धा आम्ही इथे दिवसा वीज शेतकऱ्यांना द्यावा आणि सलग आठ तास वीज द्यावी अशी कबुली त्यांनी जानेवारीपर्यंत आम्ही तुम्हाला देतो बा, जानेवारी एंडपर्यंत तुम्हाला आम्ही शेतकऱ्यांना वीज देतो, तर अजून त्यांनी वीज दिलेली नाही. याचं कारण असं झालं की आम्ही दिवसा वीज मागण्याचं कारण असं आहे की सोलरची वीज आजूबाजूच्या खेड्यांमध्ये सगळीकडे नामपूर परिसरात चालू आहे. अंबासन, मोरानं, बिजोरसाचा काही भाग, मोराण्याचा काही भाग, काकडगाव आणि नामपूरचा काही भाग या गावांमध्ये अजिबात दिवसा वीज शेतकऱ्यांना मिळत नाही. आणि या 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 गावांमध्ये सद सध्या बिबट्याचा एवढा मोठा वावर झालेला आहे की बिबट्या सदृश्य परिस्थिती शेतकरी पाहतात. आमच्या मोराण्या शहरातले शेतकरी भयभीत झालेले आहेत. आम्ही जर पाणी भरायला आमचे शेतकरी गेले तर घरी त्यांच्या पत्नी म्हणतात की आमचा नवरा सुरक्षित येईल का नाही. आणि अशा एक दोन घटना घडल्या. शेजारी सारध्या गावात वासरू मारलं, आमच्या शहरात बकऱ्या मारल्या, आमच्या शहरात वासरू मारले. आणि जर अशी परिस्थिती राहिली, जर बिबट्याने काही हल्ला करून एखादा शेतकरी इथं वारला तर आम्ही इथं एम एस सी बीमध्येच त्याचं प्रेत दहन करू. दुसरी गोष्ट, त्याला कारणीभूत एम एम ईचे अधिकारी राहतील जास्तीत जास्त आणि वन विभागाचे अधिकारी राहतील, याची यांनी दखल घ्यावी. नामदार भूषणनी सांगितलं तरी चालू करून येते. म्हणजे लोकप्रतिनिधी मोठे आहे का कर्मचारी मोठे, हा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. ही जर वीज चालू झाली नाही तर शेतकरी तीव्र आंदोलन करतील, याचे पडसाद तालुक्याभर उमटतील, जिल्ह्याभर उमटतील, राज्यभर उमटतील.